Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
नव्याने पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये आपल्याला उपाध्यक्षपदी जे आहे भाजपाच्या माध्यमातून आपल्याला जे आहे निवड झालेली आहे, काय वाटतं आणि काय उद्देश असणार आहे येणाऱ्या 5 वर्षासाठी किंवा भारतीय जनता पार्टीचा कशा प्रकारे आपण जे आहे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कशा प्रकारे शहराचा विकास आपण करणार आहात?
सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाचा मी आभार मानतो की त्यांनी माझ्यावर विश्वास करून दुसऱ्यांदा मला नगरपालिकाचा उपाध्यक्ष म्हणून ही जबाबदारी दिलेली आहे. माझे नेते सन्माननीय दत्ताजी मेघेसाहेब, वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री माझे मित्र डॉक्टर पंकज भोयर, सागरजी मेघे, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष गाथेजी, माझे गटनेते विलासजी आगे, वर्धा शहराचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष निलेशजी किटे आणि माझे मित्रपक्ष अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष निलेश खोंड, माझे सर्व नगरसेवक बंधू भगिनी आणि ज्या माझ्या महिला नगरसेविका आहे या सर्वांचं मी सर्वप्रथम आभार मानतो. येणाऱ्या या नगरपालिकेच्या माध्यमातून वर्धा शहरामध्ये दिवाबत्ती, पाण्याची सोय, साफसफाई आणि विकासाच्या कामासाठी मला जेवढं प्रयत्न करता येईल माझ्या नेत्यांच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त वर्धा शहर सुंदर व स्वच्छ कसं राहावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
सध्या जे आहे वर्धा नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदीचा आहे काँग्रेसचे उमेदवार सुधीर पांगुळ हे जे आहे नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत आणि आपण उपाध्यक्षपद म्हणून भूषवणार आहात भाजपच्या माध्यमातून. आणि आतापर्यंत जो झालेला जो विकास आहे असं म्हणतात की भाजपनेच केलेला आहे, काय वाटतं समोर जे येणारी वाटचाल आहे ही आपण सोबत राहून शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून करणार की केवळ भाजपाचाच धोरण हातात घेऊन भाजपचाच विकास करणार?
सन्माननीय नगराध्यक्ष सुधीरभाऊ पांगुळ यांनी जनतेने यांना बहुमताने निवडून दिलेला आहे आणि सुधीरभाऊ आणि आम्ही आणि माझे पूर्ण 40ही नगरसेवक आम्ही विकासाच्या कामामध्ये सुधीरभाऊचा हातभार लावू.
नक्कीच अपेक्षा करतो की येणाऱ्या दिवसांमध्ये संपूर्ण शहराचा विकास हा नागरिकांच्या हितार्थ होईल आणि दोघेही जण संगनमताने हे कार्य करतील आणि शहराच्या एक नवीन विकासाच्या दृष्टिकोनाकडे आपण वाटचाल करू ही अपेक्षा करतो आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.